नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमधून आपण हे बघणार आहोत की अक्षय तृतीयेला घरातील सर्व महिलांनी असे कोणते 10 उपाय करायचे आहेत की जेणेकरून घरामध्ये आपल्या सुख समृद्धी आणि शांतता येईल, तसंच आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील. अक्षय तृतीया ही उद्या 30 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. अक्षय तृतीयेला अनेक प्रकारचे शुभ उपाय केले जातात, तर त्याच्यामध्येच आपण असे कोणते 10 उपाय आहेत जे की घरातील महिलांनी केले पाहिजेत. तर ज्या घरातील स्त्री हे 10 उपाय उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी करेल तर त्या स्त्रीच्या घरामध्ये अपार सुख आणि सौभाग्य तसंच धनप्राप्तीचं आगमनसुद्धा होईल. तर ताईंनो, पहिला उपाय तुम्हाला हा करायचा आहे की अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती सौभाग्याची सामुग्री अर्पित करायची आहे. तर हा उद्या तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी पहिला उपाय करायचा आहे की देवी लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती सौभाग्याची सामुग्री तुम्हाला अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर दुसरा उपाय तुम्हाला हा करायचा आहे की घरामधील देवघरात देवी लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीजवळ 11 गोमती चक्र तुम्हाला ठेवायचे आहेत. तर हा दुसरा उपाय तुम्हाला उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. तिसरा उपाय तुम्हाला हा करायचा आहे ताईंनो, देवी लक्ष्मी माता याची चांदीची पावलं जी आपण देवघरात ठेवतो तर ती देवी लक्ष्मी मातेची चांदीची पावलं ही देवघरातच ठेवायची आहेत आणि अखंड दिवा लावायचा आहे. तर उद्या हा तिसरा उपाय तुम्हाला करायचा आहे. चौथा उपाय हा करायचा आहे, त्या महिलेनं दक्षिणावरती शंख आहे ना, त्या शंखामध्ये पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करायचा आहे आणि सोबतच दही दूध अर्पित करायचं आहे. पाचवा उपाय हा साधा सोपा उपाय आहे जो की उद्या तुम्हाला करायचा आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी, जो की कोणीही करू शकेल. तर तो असा आहे उपाय की गरिबांना अन्न, धन, वस्त्र आणि इतर तुमच्या मनाप्रमाणे तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही काही वस्तू दानधर्म करू शकता. तर उद्या तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी अन्नदान हे आवर्जून करायचं आहे. त्याच्यानंतर सहावा उपाय हा करायचा आहे की देवी लक्ष्मी माता यांना साधा सोपा तांदळाच्या खिरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. त्याचबरोबर सातवा उपाय हा घरातल्या स्त्रीने हा करायचा आहे की देवी लक्ष्मी माता यांचं श्रीयंत्र आहे ते श्रीयंत्र घरामध्ये स्थापन करायचं आहे. त्याच्यानंतरचा पुढचा साधा सोपा उपाय तुम्हाला हा करायचा आहे की चांदीचा हत्ती आहे तो आणून त्याच्यावरती तुम्हाला केशर अर्पण करायचं आहे. चांदीचा हत्ती आणून त्याच्यावरती तुम्हाला केशर अर्पित करायचं आहे. त्याच्यानंतर लाखेच्या लाल किंवा पिवळ्या, हिरव्या आणि निळ्या बांगड्या ह्या हातात घालायच्या आहेत.
त्याचप्रमाणे 10वा उपाय हा तुम्हाला करायचा आहे की चांदीची जोडवी आहेत ती चांदीची जोडी पूजेत ठेवायची आहेत आणि नंतर नणंद किंवा भाऊजई यांना भेट द्यायची आहे. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे की चांदी आहे ती चांदीची जोडवी आहे त्याचं पूजन करायचं आहे आणि ते पूजन झाल्यानंतर नणंद किंवा भाऊजयांना ते तुम्हाला भेट द्यायचे आहेत. हे साधे सोपे 10 उपाय घरातील स्त्रीने करायचे आहेत की जेणेकरून आपल्या घरामध्ये सौभाग्य टिकून राहील, तसंच लक्ष्मी टिकून राहील व धनप्राप्तीचं सुद्धा आगमन होईल. त्यामुळे उद्या अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला हे साधे सोपे 10 उपाय करायचे आहेत. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असं म्हणतात की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे की ज्याच्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी जे काही आपण केलेलं कार्य आहे ते मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारं फल देतं. म्हणूनच या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतर सुद्धा चांगले कर्म दान करते, त्याचे शुभ परिणामसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मिळतात आणि शुभ परिणामांचा प्रभाव कधीही कमी होत नाही. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. श्री परशुरामांच्या रूपामध्ये पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामांच्या रूपात पृथ्वीवरती अवतरले होते आणि म्हणूनच हा दिवस परशुरामांचा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापार युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरंजीवी अमर राहिले. परशुराम हे सप्तर्षीपैकी एक ऋषी जमदग्नी आणि रेणुका यांचे पुत्र होते. हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरी करतात. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली होती. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिरला अक्षय पात्र प्राप्त झाले होते. याच अक्षय पात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न कधीच संपत नव्हते. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत होता. या श्रद्धेच्या आधारावरच या दिवशी केलेले दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य हे कधीही संपत नाही. त्यामुळे या दिवशी दानधर्म हे आवर्जून करा. आणि घरातील महिलांनी हे 10 उपाय नक्की करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये शांतता, समृद्धी आणि धनलक्ष्मी याचं आगमन होईल, धनप्राप्ती होईल. त्यामुळे महिलांनी हे 10 उपाय नक्की करायचे आहेत. तर ताईंनो, आजचा व्हिडिओमधील माहिती ही कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.